मुंबईमध्ये नव्याने छत्रपतींचं जे मंदिर उघडले Kurla येथे, तिकडे शाळेची मुलंसुद्धा आलेली आहेत. तर बाळा, तुझं नाव काय?
महेंद्र हरिदास शेवडे.
शेवडे. कुठल्या शाळेत आहे? बाजूला शाळा आहे का?
हा, श्री गाडगे महाराज विद्यार्थी वसतिगृह, न्यू मिल रोड.
मग अच्छा, कसं वाटतं तुला शिवाजी महाराजांचं हे पहिलं मंदिर आहे मुंबईतलं छत्रपतींचं?
छान वाटतं.
छान वाटतं. तू रोज येतोस इकडे?
हा.
अच्छा, पाया वगैरे पडायला छत्रपतींचा?
हा, इथे हॉस्टेलमध्ये राहतो.
अच्छा, हॉस्टेलमध्ये, बाजूला हॉस्टेल आहे.
हा.
अच्छा, हॉस्टेलमधली मुलं ती नेहमी इकडे येतात आणि त्यांचं बऱ्यापैकी असं छत्रपतींचं मंदिर उघडलं आहे आणि त्यांच्यासाठी एक वेगळा प्रेरणास्त्रोत असा आहे. तर तुम्ही छत्रपतीकडून प्रेरणा घेता?
हा.
अच्छा, रोज मंदिरात येता आणि पूजा करता?
हा.
ठीक आहे, चला बाय. मुंबईमध्ये नव्याने छत्रपतींचं जे मंदिर उघडले Kurla येथे, तिकडे शाळेची मुलंसुद्धा आलेली आहेत. तर बाळा, तुझं नाव काय?
महेंद्र हरिदास शेवडे.
शेवडे. कुठल्या शाळेत आहे? बाजूला शाळा आहे का?
हा, श्री गाडगे महाराज वसतिगृह न्यू मिल रोड.
मग अच्छा, कसं वाटतं तुला शिवाजी महाराजांचं हे पहिलं मंदिर आहे मुंबईतलं छत्रपतींचं?
छान वाटतं.
छान वाटतं. तू रोज येतोस इकडे?
हा.
अच्छा, पाया वगैरे पडायला छत्रपतींचा?
हा, हॉस्टेलमध्ये राहतो.
अच्छा, हॉस्टेलमध्ये बाजूला हॉस्टेल आहे. अच्छा, हॉस्टेलमधली मुलं ती नेहमी इकडे येतात आणि त्यांचं बऱ्यापैकी असं छत्रपतींचं मंदिर उघडलं आहे आणि त्यांच्यासाठी एक वेगळा प्रेरणास्त्रोत असा आहे. तर तुम्ही छत्रपतीकडून प्रेरणा घेता?
हा.
अच्छा, रोज मंदिरात येता आणि पूजा करता?
हा.
ठीक आहे, चला. हां, अच्छा, हे काय आहे
विद्यालय मुंबई. श्री chhatrapati shivaji maharaj mandir.
मंदिर? रोज येतोस तू पाया पडायला?
हां.
तुमचं वसतिगृह बाजूला आहे का?
हा.
ठीक आहे. कसं वाटतं मंदिरात येऊन?
चांगलं वाटतं.
आणि नवीन काय प्रेरणा वगैरे घेता का? काय मिळतं इथे येऊन?
हां, ते चांगलं वाटतं.
काय मिळतं येऊन? चांगलं वाटतं आणि अभ्यासाला अजून नवीन प्रेरणा घ्यावी लागते, बरोबर ना?
अभ्यासाला. हां हां.
तर चला, असेच या मंदिरामध्ये आपला समाज, आपला धर्म व्यवस्थित वाचा, लक्षात घ्या. आणि छत्रपतींचं जे काम आहे ते गेली साडेतीनशे वर्ष त्यांना झाले छत्रपतींना, तरी त्यांचं नाव आहे तसंच नाव करा. ठीक आहे, चला बाय. दरवाजासुद्धा गडकिल्ल्यांना असतात तसाच बनवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण का ते सगळं जे आहे ते खूप सुंदर बनवलं, बघण्यासारखं. जेव्हा मी आलो आहे मंदिराला भेट द्यायला तेव्हा लाईट नव्हती. आणि हे जे गृहस्थ आहेत, आपलं शुभ नाव मानव म्हणून, हा सूर्यवंशी म्हणून आहेत.
माझं नाव चेतन सूर्यवंशी.
खूप धावपळ केली, ती लाईट्स वगैरे सगळं चालू केलं, कारण का महाराजांचं जे चित्र आहे ते अंधारातलं पुढे जावं नव्हतं. जे उजेडात आहे ते उजेडातच राहिलं पाहिजे आणि त्याचं खरं रूप दिसलं पाहिजे. मंदिराची देखरेख वगैरे करतात. आपल्या चॅनलकडून ह्यांना खूप खूप धन्यवाद, खूप मदत केली. पाच ते दहा मिनिटामध्ये पूर्ण वीज आणून छत्रपती बघण्यासारखे आहेत आता, तर आपण नक्कीच ते शूट करू. सर, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. Thank you.
जय शिवराय. माझ्या मागे बघत आहात Kurla इथे स्थित असलेलं नव्याने ओपन झालेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आणि खूप सुरेख मूर्ती आणि मनसोक्त असं दर्शन घेतलं आहे आपण. आणि मंदिराचा पुरा गाभारा खूप छान आहे, खूप छान बनवलं आहे. तुम्ही बघत असाल माझ्या मागे लाईट्स वगैरे आहे, खूप सजवलेलं आहे. पाठीमागे असं भव्य असं चित्र आहे, खूप सुंदर संकल्पना खूप छान आहे. दरवाजेसुद्धा बघाल तुम्ही तर गडाच्या किल्ल्यांना गड किल्ल्यांना जसे दरवाजे असतात तसे दरवाजे देण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान सजावट आणि जो स्टाफ आहे इकडचा तो खूप फ्रेंडली स्टाफ आहे. कधी आलात तर सुरवशी मामाला नक्की भेटा, खूप छान तुम्हाला ते सगळं दर्शन करून देतील आणि निवांत जेवढा वेळ बसायला बसवू शकता तुम्ही. मुंबईतलं खऱ्या अर्थानं आपल्या हक्काचं हे पहिलं मंदिर आहे. माननीय खासदार पूनम महाजन यांना खूप खूप धन्यवाद. तसेच उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, मोदी साहेब या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद की आपल्या महाराजांचं मुंबईतलं कुर्ल्यासारख्या ठिकाणी पहिलंच हे आपल्या राजाचं मंदिर आहे. तर खूप खूप धन्यवाद. खूप आस होती की कोणीतरी पुढाकार घ्यावा आणि मुंबईमध्ये मंदिर बनावं, ते अपेक्षा आशा आज पूर्ण झाली. जे भव्य दिव्य मंदिर आहे ते आपण बघितलं की भिवंडी तालुक्यात बनत आहे, मराठे पाड्यामध्ये. त्याचा व्हिडिओ आहे ऑलरेडी बनवला आपण. आणि हे कुर्ल्यातलं म्हणजे मुंबईतलं हक्काचं पहिलं मंदिर. तर नक्की कधी ह्या साईडला येणं झालं तर भेट द्या. पुन्हा भेटू एक नव्या अशाच ब्लॉगसोबत. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतोय. आपला अभिप्राय आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आमचे आवडत असतील तर लाईक करा, कमेंट्स करा. नवनव्याने तुम्ही दिलेल्या कमेंट्समुळे पाठीवरती कुठेतरी प्रेमाची थाप पडल्यासारखं वाटतं आणि नवीन व्हिडिओ बनवायला तेवढंच उत्स्फूर्तता मिळते. तर तुमच्या अभिप्रायाची आणि कमेंटची मी वाट पाहतो. पुन्हा एकदा विनोद शिंदे vinod world तुम्हाला मानाचा मुजरा आणि जय शिवराय. जय शिवराय.